तर बघा शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात इथं मोठा GR सरकारने दिलेला आहे. तर बघू शकता, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी ह्या GR पाठवलेला आहे मित्रांनो. तर त्या GRमध्ये काय आहे, पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला असेल तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण आजची बातमी असणार आहे, कारण की पीक विम्याचे पैसे वाढविण्याचं इथं GRमध्ये सांगितलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, खरीप 2024 पीक विमा शेतकऱ्यांसाठी दिलासा, खरीप पीक विम्याचे 2308 कोटी भरपाई इथे मंगळवारपर्यंत खात्यात कृषी विभाग. बघू शकते इथं राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता दिल्याने खरीप 2024 पीक विमा भरपाईसाठी मार्ग मोकळा झाला आहे. तब्बल 2308 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असून मंगळवारपर्यंत ही रक्कम शेतकऱ्यांना मिळणार आहेत, असे कृषी विभागाने जाहीर केलेले आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु तुम्ही जर का चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला प्रेस नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहील मित्रांनो. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, संपूर्ण माहिती सांगतो, व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो. खरीप 2024 पीक विमा आता शेतकऱ्यांसाठी दिलासा, खरीप पीक विमा 2308 कोटी भरपाई इथे मंगळवारपर्यंत खात्यात कृषी विभागाने असे जाहीर केलेलं आहे. त्यानंतर बघा, राज्य सरकारने विमा कंपन्यांना हप्ता दिल्याने खरीप 2024 पीक विमा भरपाईसाठी मार्ग मोकळा केलेला आहे. तब्बल 2308 कोटी रुपये शेतकऱ्यांना इथे जमा होणार आहे. बघू शकता, 2308 कोटी रुपये शेतकऱ्यांसाठी इथे निधी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते इथे निधी वितरित करण्यात येणार आहे मित्रांनो, असं कृषी विभागाने जाहीर केलेलं आहे. आणि त्याचबरोबर बघा मित्रांनो, हंगाम इथं बघू शकता, खरीप हंगाम 2024 मधील पीक विमा भरपाई राज्य सरकारने हप्ता न दिल्यामुळे रखडली होती. राज्य सरकारने आता विमा कंपन्यांना आपला विमा हप्ता दिला आहे, त्यामुळे खरीपातील विमा भरपाईचे 2000 रुपये 308 कोटी इथे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला. शेतकऱ्यांच्या खात्यात मंगळवारपर्यंत ही रक्कम जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले होते. परंतु भरपूरशा शेतकऱ्यांना हे पीक विम्याचे पैसे मिळाले नाही, कारण की बघू शकता 2024चा हा GR आहे मित्रांनो. 2024मध्ये ज्या शेतकऱ्यांनी इथे नुकसान भरपाईसाठी 72 तासाच्या आतीलच ज्यांनी क्लेम केलेली होती त्यांना जे पैसे जमा झालेले, परंतु भरपूरशा शेतकऱ्यांना हे पैसे जमा झाले नाही आणि काही शेतकऱ्यांना पैसे जमा झाले तर भरपूरशी कमी रक्कम जमा झाली. तर त्या संदर्भात तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये संपूर्ण माहिती सांगितली जाणार आहे, कारण की का कमी पैसे आले आणि भरपूरशा शेतकऱ्यांना का कारणास्तव इथे पैसे जमा झाले नाही, संपूर्ण माहिती तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा. त्यानंतर बघा शेतकरी मित्रांनो, खरीप इथं 2024 हंगामातील पीक विम्यातील शेतकऱ्यांना स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील इथं प्रतिकूल इथं परिस्थिती काढली पश्चात इथं बघू शकता तुम्ही नुकसान भरपाई आणि पीक विमा कंपनीचे प्रयोग आता प्रयोजगार इथं आधारित विमा भरपाई या 4 ट्रिगर अंतर्गत इथं भरपाई मंजूर झाली होती. त्यामुळे शेतकऱ्यांना एकूण 2000 308 कोटी रुपये भरपाई निश्चित झाली आहे. मात्र राज्य सरकारने आपला हप्ता दिला नसल्यामुळे हे भरपाई रखडली होती. आता बघू शकता, इथे स्पष्टपणे GR मध्ये सांगितलं गेलं आहे. इथं पहा, रक्कम इथे शेतकऱ्यांसाठी किती निधी वितरित करण्यात आलेली होती बघा, 2308 कोटी रुपये इथे नुकसान भरपाईचे सरकारकडे स्टॉक जमा झालेला होता, परंतु राज्य सरकारने आपला हप्ता दिला नसल्यामुळे हे भरपाई रखडल्या गेली होती. आणि त्याचबरोबर बघा, वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत शेतकऱ्यांना भरपाई मंजूर झाली आहे. शेतकऱ्यांना खरीप 2024 मध्ये यंदा स्थानिक नैसर्गिक आपत्ती या बाबतीतून 1455 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. बघू शकता, इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे मित्रांनो, 1455 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झालेली आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांना ही भरपाई मंजूर झाली आहे. आता 32 लाख शेतकऱ्यांनाच ही मंजूर झालेली आहे मित्रांनो, 32 लाख शेतकऱ्यांनाच हे पैसे मंजूर झाले आहे. त्यानंतर बघा, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 18 लाख इथं 84,000 शेतकऱ्यांना 706 कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला इथे समजत असेल मित्रांनो माहिती, कारण की बघा, ज्या शेतकऱ्यांनी इथे क्लेम केली होती ना, ते क्लेम 3 दिवसाच्या आतील म्हणजे 72 तासाच्या आतीलच तुम्हाला हे क्लेम करावं लागणार होती. ज्या शेतकऱ्यांनी लेट क्लेम केली त्यांना पैसे जमा झाले नाही, त्यांचे जे नुकसान भरपाईचे पैसे होते ते देखील त्यांना आलेले नाही. परंतु भरपूरशा शेतकऱ्यांनी हे 72 तासाच्या आतीलच क्लेम केली होती, परंतु त्यांनाही पैसे जमा झालेले नाही. तर कोणत्या कारणास्तव त्यांना पैसे जमा झाले नाही ते देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजून जाणार आहे. व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा.
आणि
त्यानंतर बघा मित्रांनो, तर काढणी पश्चात इथं नुकसान भरपाईतून 1,48,00,000 शेतकऱ्यांना 1,81,41 कोटी भरपाई मंजूर झाली आहे. पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई 1,33,000 शेतकऱ्यांना मिळणार. ही भरपाई 13 कोटींच्या दरम्यान आहे. त्यापैकी काही रक्कम यापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाली, तर जवळपास इथे 54 लाख शेतकऱ्यांची भरपाई रखडली होती. ही भरपाई एकूण 2308 कोटी रुपये होती. आणि त्यानंतर राज्य सरकारने शेतकऱ्यांचा हिस्सा आणि आपला विमा हप्ता दिल्यामुळे शेतकऱ्यांना इथे खरीपातील 2308 कोटी रुपयांची भरपाई मिळाल्याचा मार्ग मोकळा झाला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होण्याला सुरुवात होईल आणि मंगळवारपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होईल असे कृषी विभागाने सांगितले होते.
परंतु
भरपूरशा शेतकऱ्यांना हे पैसे देखील जमा झालेले नाही होते, कारण की शेतकऱ्यांना इथे क्लेमनुसार इथे कारवाई देखील करण्यात इथं अडचण आलेली होती. परंतु शेतकऱ्यांनी काही क्लेम 72 तासाच्या आतील केली तरी त्यांना पैसे जमा झालेले नाही होते. तर कोणतं कारण ते पैसे जमा झाल्याचं नाही होतं आणि भरपूरशा शेतकऱ्यांना हे पीक विम्याचे काही रुपये कमी जमा झालेले होते. तर काय कारणास्तव त्यांना पैसे कमी जमा झाले होते ते देखील तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये समजून जाणार आहे. आणि त्याचसोबत बघा, इथे खरीपातील निश्चित झालेल्या भरपाईची सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे.
तर रब्बी हंगाम 2024-25 मध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या इथं पूर्वसूचना आलेल्या नाहीत. मागील आठवड्यापासून काही भागात अवकाळी पाऊस झाला, त्याची काही नुकसानीच्या सूचना आलेल्या आहेत, पण चालू रब्बी हंगामात पिकांचे नुकसान झालेले नाही, त्यामुळे रब्बी मोठी भरपाई मिळणार नाही अशी कृषी विभागाने स्पष्ट सांगितलेले आहे. आता बघा, इथे महत्त्वाचा पॉईंट असणार आहे. बघू शकता मित्रांनो, खरीपातील निश्चित झालेल्या भरपाईची सर्व रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं देखील सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा, रब्बी हंगाम 2024-25, आता बघू शकता 2024-25 मध्ये शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या पूर्वसूचना आलेल्या नाहीत. आता बघू शकता, मागील आठवड्यापासून काही भागात अवकाळी पाऊस झाला. आता बरोबर असणार आहे, भरपूरशा भागामध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे मित्रांनो, आणि त्या पावसामुळे ज्यांच्या शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे तर त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा पॉईंट इथे असणार आहे. बघा, त्यांच्या काही नुकसानीच्या सूचना आलेल्या आहेत, पण चालू रब्बी हंगामात पिकांचे नुकसान झाले नाही, त्यामुळे रब्बी इथं मोठी भरपाई मिळणार नाही. आता बघू शकता, रब्बीत मोठी भरपाई त्यांना मिळणार नाही अशी कृषी विभागाने स्पष्ट सांगितलेले आहे. क्रॉप इन्शुरन्स शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी इथे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं. 2024 31 मार्च पूर्वी शेतकऱ्यांना खरीप 2024 पीक विमा जमा होणार असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. खरीप हंगाम 2024च्या पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेले नाहीत. कंपन्यांकडून शेतकऱ्यांना जाणीवपूर्वक इथं बघू शकता वेठीस ठरलं जात आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची प्रलंबित विमा रकमेवर इथे विधिमंडळात प्रश्न उपस्थित करण्यात आलेला आहे मित्रांनो, असे माणिकराव कोकाटे यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, खरीप इथं 2024 पीक विमा इथं पंतप्रधान पीक विमा योजनेतून खरीप 2024चे नुकसान भरपाई देण्यासाठी इथं बघू शकता 2197.15 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आलेली आहे. तर बघू शकता इथे इतकी निधी इथे शेतकऱ्यांना देण्यासाठी इथे निधी इथं मंजूर करण्यात आलेली आहे मित्रांनो. राज्य सरकार हिस्सा विमा कंपन्यांना उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया प्रगतीवर आहे, त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप 31 मार्च पासून सुरू झालेलं आहे मित्रांनो, असं या GR मध्ये सांगितलेलं आहे. इथं बघू शकता इथं मार्च पासून सुरू करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. माहिती आता बघू शकता राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी इथे बघू शकता विधिमंडळात दिलेली आहे मित्रांनो, अशा प्रकारची माहिती त्यांनी सांगितलेली आहे. तर तुम्हाला हे पीक विम्याचे पैसे जमा झालेत की नाही तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणत्या जिल्ह्यामधून तुम्ही आपल्या व्हिडिओला बघता ते देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला पीक विम्याचे पैसे किती रुपये जमा झाले ते देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे कमी जमा झालेले आहेत. त्याचबरोबर बघा मित्रांनो, कोकाटे म्हणाले 31 मार्चच्या पूर्वी राज्यातील सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याचा वाटप करण्यात येईल असं त्यांनी सांगितलेलं होतं. राज्य सरकारकडून विम्याचा हप्ता कंपनीला उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे असे देखील त्यांनी सांगितलेले होतं. सध्या अर्थसंकल्पात आता बघू शकता अधिवेशन आहे, त्यामुळे वित्त विभागाकडून निधी मंजूर करण्यात आता बघू शकता इथं निधी मंजूर करून घेण्यासाठी वेळ लागेल, परंतु 31 मार्च पूर्वीच्या राज्यातील शेतकऱ्यांना खरीप 2024चा विमा भरपाई रक्कम जमा करण्यात येईल अशी त्यांनी सांगितलेलं आहे, जे माणिकराव कोकाटे कृषी मंत्री असणार आहे अशा प्रकारे त्यांनी सांगितलेलं आहे मित्रांनो. त्याचबरोबर बघा मित्रांनो, यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार राहुल पाटील यांनी मात्र राज्य सरकारवर टीका केली. पाटील म्हणाले, खरीप पीक विमा ऑगस्ट महिन्यात जमा होणं अपेक्षित असतं, पण राज्य सरकारने कंपन्यांना वेळेवर हिस्सा दिला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना हक्काचा वेळेवर विमाही मिळाला नाही असं पाटील म्हणाले. तसेच विमा कंपन्यांना मंजूर पीक विमाही शेतकऱ्यांना वाटप करत नाहीत. बँकांकडून त्यावर व्याज घेतात, परंतु शेतकऱ्यांना विमा रक्कम देणं हे देत नाहीत. त्याकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार राजेश विटेकर यांनी लक्ष वेधलं आणि त्यांनी काय म्हणाला बघा मित्रांनो, की खरीप हंगाम 2024चा पीक विमा आता बघू शकता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले नाहीत. पीक विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांना इथं जाणीवपूर्वक इथं वेठीस ठरत जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची प्रतिबंधक आता बघू शकता पीक विमा रकमेवर इथे विधिमंडळात पक्ष उपस्थित करण्यात आलेला आहे. तर भरपूरसे प्रश्न आमदार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार राजेश विटेकर आणि भाजपाचे आमदार इथं श्वेता महाले यांनी लक्षवेधी उपस्थित केली. त्यावर उत्तर देताना कृषी मंत्री माणिकराव कोकाटे बोलत होते मित्रांनो. तर बघा, त्यावरही उत्तर देताना माणिकराव कृषी मंत्री कोकाटे यांनी काय म्हटलं बघा मित्रांनो. दरम्यान राज्यातील खरीप हंगामात शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि पुराचा मोठा फटका बसला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचा मोठा फटका बसलाय. शेतकऱ्यांनी नुकसानीच्या सूचना कंपन्यांना दिल्या. काही भागात पंचनामे देखील सुरू करण्यात आलेले होते, परंतु शेतकऱ्यांना अद्याप खरीप 2024चा पीक विमा मिळाला नाही. राज्य सरकार आणि पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना वेठीस इथं बघू शकता यांनी म्हटलं वेठीस धरत असल्याचा आरोप शेतकरी नेते करत आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्हाला इथे पैसे मिळाले का, जे पीक विम्याचे 2024चे पैसे तुम्हाला मिळाले का, तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि किती रुपये मिळाले हे देखील तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे, कारण की भरपूरशा शेतकऱ्यांना हे कमी पैसे पीक विम्याचे मिळालेले आहे आणि भरपूरशा शेतकऱ्यांना पैसे देखील मिळाले नाही. तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे की तुम्हाला किती रुपये मिळाले, जेणेकरून मी कमेंटच्या माध्यमातून तुम्हाला सांगेल की तुम्हाला कोणत्या कारणास्तव हे पैसे मिळाले नाही आणि मिळाले तर कोणत्या कारणास्तव तुम्हाला पैसे कमी मिळाले मित्रांनो. अशा प्रकारे पीक विमा संदर्भात आजची महत्त्वाची बातमी होती मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि असेच कामाचे व्हिडिओ जर का तुम्हाला डेली पाहिजे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्याकडे येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.